आज बघा आपण छान असे भाताचे पापड बघणार आहोत मस्तपैकी. फुलतात बघा किती मस्त, चवीला तेवढंच भारी आहे. कधी भात शिल्लक राहिला की आपण विचार करतो काय करायचा, आणि ह्याला उन्हात जायची पण गरज नाही आहे, घरामध्ये तुम्ही छान सुकवू शकता आणि छान ते सुकले जातात. पापड बघा किती छान झालेले आहेत. तुम्हाला आता मी तळून दाखवले, हे बघा किती एकदम मस्त खुसखुशीत होतात. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा या उन्हाळ्यामध्ये. रेसिपी खूप छान आहे, मस्त आहे. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल कशी केली आहे ती. भात आपल्याकडे राहतोच, तर त्याचा हे छान असा उपयोग आहे, शिल्लक भाताचे पापड. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि ही रेसिपी करून बघा. आणि चला आता पटकन आपण रेसिपी कंटिन्यू करूया. इथे बघा मी एक डब्बाभर चांगला कुस्करून हा राहिलेला भात घेतलेला आहे. राहिलेला म्हणजे मी मुद्दाम लावला होता रात्री, आता सकाळी हे जे चांगले मस्त पापड आपण टाकणार आहोत. तर भात बघा चांगला असं कुस्करून घ्यायचा. आता हा मी दुसऱ्या डब्यात काढून घेते, कारण आपल्याला एवढंच पाणी घ्यायचं आहे. भात बघा दुसऱ्या डब्यात काढून घेतलेला आहे, हे बघा. आता आपण हे भात आणि पाणी थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेऊया. भात चांगला फोडून घ्यायचा. भाताचे पापड खूप छान होतात, तिप्पट फुलतात. ह्याच्यामध्ये आपल्याला पापड खार पण टाकायची गरज नाही लागत, एकदम मस्त होतात पटकन. थोडं पाणी टाकूया. पेस्ट बघा किती मस्त झालेली आहे. अशी आपल्याला स्मूथ एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, तर आता आपण ज्या भांड्यामध्ये ते परत शिजवणार आहोत त्याच्यामध्ये काढून घ्यायची.
आणि आता हे मी बाकीचं भात आहे त्याचं पण मी वाटून घेते. तांदळाची पेस्ट बघा पूर्ण आपण वाटून घेतलेली आहे भाताची. हे बघा, जेवढं एक डबा पाणी घेतलेला होता तेवढं मी ह्याच्यामध्ये यूज केलेलं आहे वाटताना. आणि अजून बघा मी पाव डब्बा पाणी घेतलेलं आहे, फक्त पाव डब्बा. तर ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि थोडं थोडं टाकून मिक्स करूया. कितपत घट्ट आहे पातळ आहे त्यानुसार ते पाणी टाका, कारण हे जास्त पातळ नाही करायचं आहे. आणि हे काय जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त त्याला उकळ आणायची आहे. उकळ आणून फक्त 2-3 मिनटं नंतरला आपल्याला ते शिजवायचं आहे, कारण भात ऑलरेडी शिजलेला आहे. तर हे बघा मी सर्व पाणी ह्याच्यामध्ये टाकते. एक डब्बा भाताला बघा सव्वा डब्बा पाणी घेतलेला आहे. बघा छान मिक्स झालेला आहे. आता ह्याला आपण डायरेक्ट गॅसवर ठेवूया. गॅसवर ठेवला आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला तुम्ही फास्ट ठेवले तरी पण चालेल, कारण कढई जाड असते आपली, तिला पण तापायला वेळ लागतो. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. यामध्ये आपल्याला फक्त मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये जिरं, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. ह्याच्यात पापड खार नाही टाकायचा आहे. हे असेच पापड खूप छान फुलले जातात. हे बघा घट्ट व्हायची सुरुवात झालेली आहे. ह्याला शिजायला पण जास्त वेळ नाही लागत, 5 ते 6 मिनटं लागतात. बघा मगातपेक्षा आता हे थोडंसं वेगळं दिसतंय ना.
यामध्ये बघा मी अजून थोडंसं पाणी ॲड करते, कारण ते खूपच घट्ट झालेलं आहे. आपल्याला ते पळी पापड करायचे आहेत. चांगले मिक्स करून घेते. आता बघा एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता हे भातावर असतं की किती पाणी त्याला लागतं ते, त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. जर तुम्हाला ह्याच्या कुरड्या करायच्या असतील तर तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड नाही केलं तरी चालेल. आपण जे अगोदर सव्वा डबा पाणी घेतलेला होता तेवढंच करायचं, कारण त्याच्यामध्ये ते पीठ छान असं घट्ट होऊन जातं. आता बघा ह्याच्यामध्ये आपण परत पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित त्याचे झालेलं आहे. मिश्रणाला बघा चांगली अशी उकळ येते. आता उकळ आल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनटं चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि मिश्रणाला बघा वेगळीच अशी चकाकी येते. अजून आपण याला 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. सुरुवातीला फास्ट ह्याच्यावर करायचं, नंतरला मग मीडियम ह्याच्यावर करायचं, शिजवायचं. मिश्रण बघा मस्त झालेलं आहे. आता आपण याला 2 मिनटं झाकण लावून वाफ आणून देऊया. 2च मिनटं झाकण लावूया आणि चांगली त्याला वाफ काढून घेऊया. मग आपलं मिश्रण मस्त तयार पळी पापडासाठी. पापडाचं मिश्रण बघा आपलं मस्त तयार झालेलं आहे. हे बघा छानच झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि मग आपण लगेच पापड टाकायला सुरुवात करूया. पळी पापड बघा आपण असे टाकून घेऊया चांगले गोल गोल. जास्त फिरवायचं नाही चमचा, जाडसर ठेवायचा. हे बघा मस्त पळी पापड होतात भाताचे आणि हे आपण कधीही करू शकतो. मी आता हे छान अशा उन्हामध्ये टाकून घेते आणि ह्याला आपण मस्त 2 दिवस ठेवणार आहोत. ते मस्त छान असे सुकतात 2 दिवसामध्ये. सर्वात सोपे पापड आहेत बघा. तर चला आता मी हे सर्व असे अशा प्रकारे टाकून घेते. सर्व बघा छान असे पळी पापड मी पसरवून झालेले आहे. किती मस्त दिसतात ना. आता हे 2 दिवस चांगले उन्हामध्ये सुकवून मग आपण त्याला मस्तपैकी फ्राय करून मी तुम्हाला दाखवते. पापड बघा किती मस्त झालेले आहेत आणि हे मी टाकताना जाड जाड टाकले होते, तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये, तरी पण बघा किती मस्त एकदम पारदर्शक झालेले आहे भाताचे पापड. तर आता एका साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे, तर आपण करूया, ते तळून बघूया. हे बघा मस्त छान असे फुलतात आणि किती मस्त झालेत बघा. एक डब्बा भात घेतला होता, ते तेवढ्या भाताचे बघा एवढे घमेलाभर झालेले आहेत. 50 पापड झालेले आहेत हे, 50-55 पापड बघा किती मस्त फ्राय केलेले आहेत आणि किती बघा एकदम छान एकदम मस्त खुसखुशीत आहे बघा. नखाळे अंगठ्याने पण असे एकदम तुटले जातात. हे एवढे मस्त पापड होतात शिल्लक भाताचे पापड. शिल्लक भात म्हणजे तुम्ही असं ह्याच्यासाठी स्पेशली भात लावून पण तुम्ही करू शकता. आपल्याकडे भात नेहमी थोडा ना थोडा उरतो, तर त्याचा काय करायचं. आणि हे उन्हामध्ये जायची गरज नाही, तुम्ही घरामध्येच गॅलरीमध्ये किंवा असं जिथे ऊन येईल घरामध्ये तिथे तुम्ही सुकवा, नाही तर फॅनखाली पण खूप छान सुकले जातात 2 दिवसामध्ये. आता हे बघा मी 2 दिवसच ह्याला सुकवलेले आहे आणि असे टाकताना थोडे जाडच टाकायचे, नाही तर मग ते खूप पातळ होतात आणि ते एकदम म्हणजे असे खूपच खुसखुशीत होऊन जातात पापड. तर तुम्ही ही बघा रेसिपी करा या उन्हाळी. आणि ही रेसिपी अशी आहे पापडाची की तुम्ही कधीही करू शकता, जेव्हा भात उरेल तेव्हा तुम्ही करू शकता. आणि करून बघा ही रेसिपी खूप छान आहे. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला बघितल्यानंतर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.